Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विधानसभा निवडणुकांपूर्वी अनेक गुंडांवर होणार मोक्का अंतर्गत कारवाई. समाजकंटकांचे प्रस्ताव दाखल करा, IG Dattatray Karale यांच्या एसपींना सूचना. आगामी काळातील सण उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजकंटकांविरुद्ध मोक्का आणि MPDA कायद्यान्वये कारवाईचे प्रस्ताव दाखल करावेत, या प्रस्तावांना गती द्यावी, असे आदेश विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे 2 दिवसांच्या नगर दौऱ्यावर आले आहेत. आज गुरुवारी त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना केल्यात. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि वैभव कलबुर्गे उपस्थित होते. त्यानंतर कराळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. वाहनचोरीच्या घटनांमध्ये घट झाली असली तरी घरफोडी, चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, असे त्यांनी सांगितले. बैठकीत त्यांनी शेवगावमधील शेअर मार्केट व्यवहारात झालेल्या फसवणुकीच्या गुन्ह्यांचाही आढावा घेतला. वाहतूक नियंत्रण, अपघात, गर्दीच्या ठिकाणी होणारे गुन्हे याला आळा घालण्यासाठी एक CCTV तुमच्यासाठी, एक CCTV समाजासाठी ही मोहीम राबवली जात आहे. व्यावसायिक आपल्या दुकानासाठी CCTV लावतात, मात्र त्यांनी आणखी एक CCTV रस्त्यावरील घडामोडींकडे लक्ष ठेवण्यासाठीही लावावा, यासाठी मोहीम राबवली जात आहे. जिल्ह्यात सध्या काही शहरात CCTV बसवले गेले आहेत, मात्र ते नादुरुस्त असतील, वेडेवाकडे झाले असतील याकडे लक्ष ठेवण्यासाठी दर महिन्याच्या 15 ते 20 तारखेदरम्यान CCTVचे ऑडिट करण्याच्या सूचनाही त्यांनी जिल्हा पोलीस दलाला केल्या आहेत. गावठी कट्टे, अंमली पदार्थ, गोवंश मांस यांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी आणि सखोल चौकशी करण्यासाठी त्यामागील गुन्हेगारीची साखळी उजेडात आणण्यासाठी आता गुन्ह्यांचा पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून तपास केला जाणार असल्याचेही विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे यांनी स्पष्ट केले. सोनसाखळी हिसकावण्याच्या गुन्ह्यात वाढ झाली आहे. यामध्ये काही टोळ्या कार्यरत आहेत. अंबड आणि केडगाव येथील 2 टोळ्या उजेडात आल्या आहेत. अशा टोळ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेशही विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे यांनी दिले. खासदार निलेश लंके यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेवर आरोप करत उपोषण केले होते. या आरोपांची आणि तक्रारींची नाशिक अतिरिक्त पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्यामार्फत चौकशीचे आदेश देण्यात आले होते. या संदर्भात बोलण्यास मात्र विशेष पोलीस महानिरीक्षक कराळे यांनी नकार दिला. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.